तर नमस्कार मित्रांनो, सगळेजण नाव ठेवत होते, तू सासऱ्याशीच राहतो सासऱ्याशी राहतो, म्हणून मी आता स्वतः जीवावर राहायला लागलो. हे बघा, शिफ्ट करायला सगळा पसारा आता, आणि तू मला अडवू शकत नाही आता.
अहो नग व नग जायचं, तुम्ही नीट ऐका. तुमच्याकडे नोकरी नाही, रुपया खिशात नाही, कसं जायचंय आपल्याला? पसारा बिसारा ते कुठे ठेवायचंय नेऊन?
अरे हे पट्टे भीक मागन भीक, तुला दोन वेळचं जेवण नक्की खाऊ घालीन.
अहो पण पप्पाला तरी येऊ द्या ओ, पप्पा तरी आल्यावर जा ना. थांबा ना पप्पा येऊस तर. अय आणि कुठे ठेवायचं येऊ पसारा?
त्यांना त्यांना पण
आणि तुम्हाला आहे का आता रूम काय केली तर पैसे द्यायला?
सगळं करतो मी बरोबर,
कुठं काय करतो तुम्ही? काय काम कामधंदा करीत नाहीत, काय नाहीत,
सगळं करतो मी. काय करायचं ते
काय करता सगळं?
सांगायची गरज नाही मला,
काय पटत आहे तुम्हाला आणि काय नाही पटत वय? तसं करावं लागतं का हो?
माझं मी बघतो काय करायचं ते.
अहो नका ना, थांबा ना, आपण आणखीन एक वर्ष राहू ना.
हा हा, लय झालं तुमचं, लय सारखं टोमणे हाणायचे काय.
आ आता कुणी हाणले तुम्हाला टोमणे?
हा
काय म्हणलेत का आता पप्पा तुम्हाला?
मामा होय सोमनाथराव, कशाला राहायचं इथं?
हा, कशाला जायचं?
आणि ते आपलं रॅक घरातलं ते बी न्यायचंय का?
इज्जत नसल्यावर काय करायची?
हा रेक बी न्यायचंय.
आमचे बी भांडे चालले काय त्यात काय तुम्ही?
तुमचे काय एक दोन भांडे फक्त ते वापस आणतो तुमचे काय
डबा आमचाच होय.
ते. ह्याचा डबा देऊन टाकतो नका आपल्याला
तर मग काढा ना बाहेर, तुम्हीच नेऊन ठेवलाय.
तेवढा बाय काय
हम्म
बरं राहू द्या, राहून द्या तेवढा.
घ्या तेवढं. नाही तुम्हाला लागलात घेऊन जा, आम्हाला काय करायचं. होय शिवांश,
अरे कोंबड्या बिंबड्या सगळं वरच्या ह्याच्यावर नेऊन टाकायचे का?
कोंबड्या द्यायला वापस येतो मी, दुसरा टेम्पो आणतो, ते अख्खं शेड उचलून न्यायचं आपल्याला.
त्या शेडचा तुम्ही पिच्चा सोडू नका, येऊन जाऊन ते शेड ते शेड ते शेडच करीतात.
तर माझा निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि फायनली आपण निर्णय घेतला आहे सासरवाडी सोडण्याचा, आणि हे काही हे सगळं खरं आहे, ह्याच्यामध्ये काही खोटं नाही, एकदम पक्का पक्का निर्णय. बघू शकता तुम्ही सगळा पसारा, आणि तिकडचंही तुम्हाला दाखवतो तिथे गेल्याच्या नंतर. रूम आता केलेली आपण रूम, ती कशी आहे काय तुम्हाला आवडती नाही आवडती तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हा निर्णय खरा आहे चांगला आहे.
आणि हिथून पुढे हे कसे जगणार आहेत हे पण नक्की बघा, कारण ह्यांच्या खिशामध्ये रुपये नाही आणि मग कसे घरी सामान बिमान आणणार आहेत आता हे तुम्हालाच माहिती.
एक रुपया खिशात नसताना सुद्धा इतकी मोठी डिरिंग करणारा माणूस कसं काय करू शकतो, काय नेमकं ह्याच्या मागं कारण, हे कारण तुम्हाला लवकरच कळणार आहे.
आता
आणि इथं दोन आणि तीन वर्ष मामा जीवावर जगणारा माणूस स्वतःची जीवावर कसं काय जगायला लागला ह्याच्या मागं लय मोठं कारण आहे, ते सुद्धा तुम्हाला लवकरच कळाय सांगून सांगणारच आहे मी. सांगण्यापेक्षा तुम्हाला ते दिसणारच आहे सगळं. आणि मी सगळं काय खरं खरं सांगणार आहे, खोह्यात खोटं काही नाही. तुम्ही येऊ शकता, बघू शकता. हे सगळं आपण आता हे शिफ्टिंग चाललंय पसारा इथला भरून, आणि सासरवाडीला आपला शेवटचा सलोट. जय हिंद.
ते घरातलं रॅक काढा चला.
काढ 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 तेवढं रॅक काढ, काय ठेवू नको इथं, कूलर काढ, सगळं काय काय ठेवू नाही, काही ठेवायचं नाही.
ह्यांचं बी न्यायचं का?
त्यांचं ना आपलं आपलं घे, त्यांचं काय करायचं आपल्याला.
बर बर, त्यांनीच दिलेलं आहे हे सगळं.
होय सोमनाथराव, त्यांचं काय करायचं आपलं.
आपलं आपलं घ्या ना, आपलं आपलं घ्या.